Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
वा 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 सुरेश धस साहेब वा. अरे काय केलं तुम्ही हे सुरेश धस साहेब? माझ्या कुटुंबाला तुम्ही असं वाऱ्यावर का सोडलं धस साहेब? अहो मला किती तुमच्याकडून अपेक्षा होत्या आणि तुम्ही पण मॅनेज झाला. पाहायला गेला तुम्ही धनंजय मुंडे का भेटायला गेला? कोणतं सेटिंग झालं धस साहेब, कोणतं सेटिंग झालं सांगा एकदा सगळ्या समाजाला. धस साहेब, तुम्ही तुम्ही माझ्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतात. मी स्वर्गामध्ये हे सगळं वरून पाहत होतो आणि मला कौतुक वाटत होतं. मी रोज विलासरावांना म्हणायचं, आर आर पाटलांना म्हणायचं, बाळासाहेब ठाकरेंना बोलायचा, मी सगळ्यांना बोलायचो की बघा बघा की आमचे सुरेश धस कसा लढतायत माझ्यासाठी, कसा आधार आहे माझ्या कुटुंबाला सुरेश धस साहेबांचा. पण सुरेश धस साहेब, काल ज्यावेळेस तुम्ही तुमचं बिंग फोडलं, तुमचेच बावनकुळे बावनकुळे साहेबांनी सांगितलं की चार साडेचार तास तुम्ही सेटिंग केली. अरे रे रे धस साहेब, तुम्हाला किती सन्मान दिला, तुम्हाला किती मान दिला या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेने. धस साहेब, तुम्हाला डोक्यावर घेतलं होतं या चौदा करोड जनतेनं. आज त्या जनतेला तुम्हाला जबाब द्यायचा आहे. काय साध्य केलं तुम्ही? मड्याच्या टाळूवरलं लोणी खाण्याचं कोणी पाप केलं धस साहेब? एकदा सांगून टाका या समाजाला, या जनतेला आणि या सर्वसामान्य माणसांना. म्हणजे आता तुम्ही सुद्धा मॅनेज झाला. शंका आलेली आहे आम्हाला, आम्हाला शंका आलेली आहे धस साहेब. माझ्या कुटुंबाला तुम्ही वाऱ्यावर सोडायला नको होत धस साहेब. आता तुम्ही किती जरी सिनेमाचे डायलॉग मारले, आता तुम्ही किती जरी गोड गोड बोलला, आता तुम्ही किती जरी हे बघा धस साहेब, जो बूंद से गई हौद से नहीं आती. विश्वासार्हता संपली तुमची.
तुमचा गेम केला या भाजपनं. धस साहेब, तुमचा वाढत असलेला प्रभाव कमी केला या भाजपनं, बावनकुळेनं, फडणवीसांनी, अजितदादांनी, धनुभाऊंनी. आहा, लय भारी गेम केला तुमचा. पण धस साहेब, का केलं बरं तुम्ही असं? खरं खरं सांग, काय शब्द दिला बरं तुम्हाला फडणवीसांनी? काय शब्द दिला तुम्हाला अजितदादांनी? कोणतं आमिष दाखवलं तुम्हाला धनंजय मुंडे साहेबांनी? खरं खरं सांगा धस साहेब. अहो, मांजर किती जरी डोळे झाकून दूध पित असलं, अख्खी जनता बघू लागली तुमच्याकडे. लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं. काल धसधसा धसधसा म्या म्या रडलो आर आर पाटलाच्या गळ्याला पडून. म्हणलं बघा आर आर पाटील, बघा काय चाललंय तुमच्या राष्ट्रवादी. वा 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 वा, लय भारी तुमचा राष्ट्राचा वाद आहे हो. वा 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 वा, गुन्हेगाराला पाठीशी घालायचं आणि आपला स्वतःचा स्वार्थ साधून मड्याच्या टाळूवरलं लोणी खाण्याचं हे पाप कुठं फेडता रे लेका हो? अरे कुठं फेडता रे तुम्ही? तुमच्या स्वार्थापायी, तुमच्या स्वार्थी राजकारणापायी तुम्ही एखाद्याच्या मेल्याचं सुद्धा राजकारण करता. अरे कसलं हाल करून मारलं मला. आता मला माहिती आहे वाल्मिकरांना जामीन मिळेल, माझे सगळे मारेकरी आता पुरावे आम्ही काय होणार. पण मी तुम्हाला एकच सांगतो, मी इथंच कुटुंब माझा आत्मा या कावळ्याच्या रूपानं असाच घरट्या मारणार तुमच्या घरासमोर. एक गोष्ट लक्षात ठेवा धस, तुम्ही जी समाजाची प्रतारणा केली, तुम्ही जे माझ्या समाजाला दुःख दिले, धस साहेब, धस साहेब असं करा नको होतं तुम्ही. एवढ्या वेळा धनंजय मुंडे आजारी पडले, दोन तीन वर्षात दोन चार वेळा दवाखान्यात गेले, कधी भेटायला गेला हो तुम्ही त्यांना? आणि आता सांगताय की माझी योगायोगानं भेट झाली. धस साहेब, मी सगळं वरून बघू लागलो, मी समद समद बघू लागला वरून, तुम्ही कसं कसं काय काय करू राव कुटाने. अहो, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला तुमच्या भाषणामुळे. गाणे काय म्हणलो, डायलॉग काय मारलो, आणि हे टीव्ही वाले आमची येडे कॅमेरा घेऊन तुमच्या माग आपलं भर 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 फिरू राहिले. त्यांना वाटलं धस साहेब गरीबाच्या माग उभा आहे, मग आपण बी उभं राहावं.
धस साहेब, अक्षरशः तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला, या मीडियाला, या कॅमेरामनला आर त्यांचा येळ बी घेतला, त्यांची मेहनत बी वाया गेली आणि तुम्ही एका रात्रीतून सेटिंग करून मोकळा झाला. आता सांगतात की मी दोन दोन वेळा भेटलो. बाबा बाबा बाबा, लय भारी काम केलं बघा धस साहेब. धस साहेब, अहो थोडा विचार करा जरा, तुम्ही असं का केलं असेल बरं? आम्हाला माहिती ना, आम्हाला माहिती ना तुमचं राजकारण काय चालू आहे. तुम्हाला मोठा शब्द दिला आता. हे बघा, टाळूवरलं लोणी खाण्याचं काम नाही पचणार कुणाला, इथंच फेडावं लागणार. जैसी करणी वैसी भरणी जगाचा नियमच आहे. अहो माझ्या मारेकऱ्यांना तर सुख लागणारच नाही. पण धस साहेब, ज्यांनी ज्यांनी माझ्या कुटुंबाला प्रतारणा केली, ज्यांनी ज्यांनी माझ्या कुटुंबाची साथ सोडली, आणि धस साहेब आता माझ्या वैभवीनं कुणाकडे बघायचं हो? धस साहेब, माझ्या धनंजय देशमुखनं आता कुणाकडे बघायचं हो? आणि धस साहेब, अहो या मनोज जरांगेनं तुम्हाला निवडून आणण्यासाठी काय काय नाही केलं की काही बी करा, धस आपला आहे, निवडून आला पाहिजे. धस साहेब, असं का केलं बरं तुम्ही? महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेची फसवणूक का केली तुम्ही? तुम्ही का सेटिंग केली धनंजय मुंडे बरोबर? त्याचं मंत्रीपद वाचावं म्हणून तुम्ही काय काय तुम्हाला आमिष दिली? खरं खरं सांगा, खरं खरं सांगा, समजा न्याय इथंच फेडायचा. धस साहेब, असं करायला नक होतं तुम्ही, असं करायला नक होतं. धस साहेब, तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय भारी काम केलंय, पण धस साहेब तुमचा गेम केला गेम, तुमचं वाढत असलेलं नाव, तुमची वाढत असलेली लोकप्रियता या बावनकुळेनं तुमचा पर्दाफाश केला धस साहेब. आ सांगून टाकलं की चार साडेचार तास मीटिंग झाली, तुम्ही सांगतात दोनच मिनिट झाली, तुम्ही म्हणते चार मिनिट झाली. धस साहेब, मिनिटाचा खेळ नाही, हा लय मोठा गेम आहे, हा लय मोठा गेम आहे. मराठवाड्यातली जनता गरीब जरूर आहे, महाराष्ट्रातली जनता गरीब जरूर आहे, पण ही महाराष्ट्रातली जनता हे समद बघुलाली तुम्ही कसा खेळ करलो राव. अरे माझ्या हत्येचं तुम्ही राजकारण केलं राव लेका हो. भाषण काय दिलो, ऍक्टिंग काय केलो, डायलॉग काय मारलो, मला बी खरंच वाटलं हो. पण तुमचा पर्दाफाश झाला आता.
आता महाराष्ट्रातली जनता नाही माफ करणार तुम्हाला राव, नाही माफ करणार. पुन्हा एकदा सांगतो, प्रेताच्या टाळूवरलं लोणी खाणं चांगलं नवं बरं. खरं सांगतो, तुम्ही माझ्या हत्येचं बी राजकारण केलं. अरे आता कुटुंबाला कुणाकडे बघायचं रे? हा, आता आमच्या समोर मनोज जरांगेचा आशेचा किरण आहे. होय, ते बिचारा लढतोय समाजासाठी आणि त्यानं सांगितले की धसांना असं करायला नग होतं, त्यांना शाक बसला. अहो जरांगे, तुम्हाला तर शाक बसला, स्वर्गामधल्या सगळ्या लोकांना शाक बसला. होय की? काल बाळासाहेब ठाकरेच्या बी डोळ्यात पाणी आलं, काल आर आर पाटलाच्या बी डोळ्यात पाणी आलं. गोपीनाथराव मुंडे साहेब म्हणले, अरे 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 अर्धस असं कसं? हो, मुंडे साहेबाच्या बी म्या गळ्याला पडून रडलो. म्हणलं मुंडे साहेब बघा बघा, धस मॅनेज झाला धनंजय मुंडे. गोपीनाथराव म्हणजे अहो आम्हाला माहिती म्हणजे काय राजकारण आहे बीड जिल्ह्याचं, इथं सगळं असंच चालू आहे, मग बीड नाही सुधारणार, म्हणून पुन्हा होणार बीडचा बिहार आणि परळीचा तालिबान. हे साहेब कोण जबाबदार? अरे जबाबदार कोण? तर तुमच्यासारखे हे मॅनेज राजकारणी जबाबदार आहे. या बीडचं वाटोळ करायला, या परळीचं वाटोळ करायला, या परळी बीड मध्ये गुंडा राज करायला, या परळीच्या गोर गरीब लोकांचे मुर्दे पाडायला कोण जबाबदार असेल तर तुमच्यासारखे राजकारणी जे अर्ध्या रात्रीतून मॅनेज होतात आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यामध्ये धूळफेक करतात. तुम्हाला काय वाटलं की बाहेर येणार नाही? अहो सांगणाऱ्याने सांगितलं आणि तुमचं भिंग फोडलं. तर साहेब बरं झालं लवकर कळालं. होय, पण आता तुम्हाला लवकर मोठं पद मिळणार, तुम्हाला लक लाव, तुम्ही अजून करोडपती होणार, तुम्हाला पैसा मिळणार, तुम्हाला मान मर्तबा मिळणार. होय, आणि काय सांगायचं, लय मान बघा तुमचा देवेंद्र फडणवीस कडून, लय भारी लय भारी राव.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.